तर दिल्लीतल्या आंदोलनावरती आपलं लक्ष असणार आहे. दुसरीकडे राज्यामध्ये सध्या आंदोलन सुरू आहे ठाकरे गटाचं. या आंदोलनासंदर्भातली माहिती घेऊयात माझे सहकारी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय
अरे बातमी.
अक्षय माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
नक्कीच आपण बघतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं एक मोठं जनआक्रोश आंदोलन घेतलं जात आहे. या ठिकाणी शेकडो शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जमण्यास सुरुवात झालेली आहे. याच मंचावर थोड्याच वेळात उद्धव ठाकरे येणार आहे आणि आपण बघतोय की ज्या प्रकारचे आरोप राज्यात मंत्र्यांवर होत आहे, याच आरोपाच्या विरोधात आता त्यांचे राजीनामे घ्यावे, या मंत्र्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी हे आंदोलन आहे, जनआक्रोश आंदोलन. आणि वेगवेगळे प्रतिकात्मक वेशभूषा या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या लोकांनी केलेली आहे. ज्या आपण बघतोय की मंत्री संजय शिरसाट असेल यांची पैशांनी भरलेली बॅग सापडली होती. त्यासोबतच माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर पत्ते खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ गेम खेळतानाचा व्हिडिओ पुढे आला होता अधिवेशनादरम्यान. यातच आपण बघतोय की एका भ्रष्ट अधिकाऱ्यासोबत दादा भुसे यांचे संबंध आढळून आले होते. योगेश कदम यांच्या आईच्या नावाने डान्स बार असल्याचा आरोप या सगळ्या विरोधकांकडनं करण्यात येतोय, त्याचे पुरावे देखील मांडले जाते आणि या सगळ्या महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे अशा पद्धतीचा पावित्र्य घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात छेडलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या या आंदोलनाचं प्रमुख आकर्षण असणार आहे हे मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज पार्क, कारण उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सगळे प्रमुख महत्त्वाचे नेते या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मधल्या आंदोलन ठिकाणी येणार आहे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. आणि यात आपण बघतोय की थोड्याच वेळात उद्धव ठाकरे येईल. एकीकडे देशात ईव्हीएमचा विषय गाजतोय, दिल्लीमध्ये हे आंदोलन सुरू आहे, राज्यात अनेकदा या मंत्र्यांवरती आरोप झाले, मात्र कुठल्याही मंत्र्यांवरती निलंबनाची किंवा त्यांचा राजीनामा घेण्याची कारवाई करण्यात आलेली नाही आणि ह्याचसाठी आता आपण बघतोय की हा पक्ष आक्रमक झाला असल्याचे चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मोठी गर्दी या ठिकाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय की शिवाजी पार्क परिसरामध्ये जो संपूर्ण राऊंड आहे, तो जे फलक सगळ्या ठिकाणी फलक लावण्यात आलेले आहे, वाहतूक देखील दुसऱ्या मार्गावरती या परिसरातली वळवण्यात आलेली आहे. लोकांच्या भावना देखील या ठिकाणी आलेल्या तीव्र असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि मंचावर थोड्याच वेळात उद्धव ठाकरे दाखल होणार आहे. काही वेळापूर्वी सचिन या ठिकाणी दाखल झाले होते. या ठिकाणचे आमदार महेश सावंत यांच्या माध्यमातून या मोर्चाच्या नियोजनाची त्यांच्यावरती जबाबदारी होती आणि या मोर्चात आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे येईल. नेमकं आज उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून काय सांगितलं जातंय, काय प्रतिक्रिया दिली जाते किंवा काय संबोधन केलं जातं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे शेवटच्या रांगेमध्ये बसले होते आणि यावरून देखील सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका केली होती आणि या टीकेला देखील आजच्या सभेतनं काय उत्तर दिलं जातं या जनआक्रोश आंदोलनाच्या मंचावरनं हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तृप्ती,
अक्षय, उद्धव ठाकरे थोड्याच वेळामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित असतील. आणखीन कोणकोणते नेते शिवसेनेचे या आंदोलनामध्ये सहभागी होतील?
यात आपण जर बघितलं तर खासदार विनायक राऊत या मोर्चासाठी या दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे, अनिल देसाई या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. सचिन अहिर असेल, महेश सावंत असेल, स्थानिक आमदार, पदाधिकारी हे सगळेच या मोर्चाला सहभागी होणार आहे मुंबईतले. मात्र प्रमुख भाषण किंवा प्रमुख ज्या या जनआक्रोश आंदोलनाचं संबोधन जे असणार आहे हे उद्धव ठाकरे यांचं असणार आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष, आजच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष जे आहे हे उद्धव ठाकरे यांच्या या आंदोलनादरम्यान जे संबोधन केलं जाणार आहे त्याकडे लागले.
निश्चित निश्चित अक्षय, तुझ्याकडे पुन्हा एकदा येते. देवेंद्र कोल्हटकर सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, शिवाजी पार्कमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसते ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची. एकूणच सध्या किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि कोण कोण सध्या उपस्थित झाले?
ऋतुजा, सरकारने जे मंत्री आहेत, वादग्रस्त मंत्री आहेत, तर त्यांच्या विरोधात त्यांनी राजीनामा दिला पाहिजे या मागणीला घेऊन शिवसेना ठाकरे गट जो आहे तो आक्रमक झालेला आहे. शिवसेना ठाकरे गटाची जी नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, ते आता शिवाजी पार्क इथे जमा झालेले आहेत. विविध प्रकारे जे आहे ते आंदोलन करताना ही सगळी कार्यकर्ते मंडळी आपल्याला पाहायला मिळतात आहे. कोणाच्या हातात पत्ते आहेत, मुखवटे आहेत, तर वेगवेगळ्या घोषणाबाजींनी जे आहे ते शिवाजी पार्क मैदान जे आहे ते कार्यकर्त्यांनी दणाणून सोडलेलं आहे. रस्त्यामध्ये ठिय्या मांडलेला आहे आणि पत्ते खेळताना नकली नोटा किंवा वेगवेगळे मुखवटे जे आहेत ते हातात घेऊन प्रतिकात्मक आंदोलन करताना ही सगळी कार्यकर्ते मंडळी आपल्याला पाहायला मिळतात आहे. आपण बघू शकता की कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि जे कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्री आहेत त्यांची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. कार्यकर्ते आक्रमक आहेत आणि बनवा बनवी असे पोस्टर्स जे आहेत ते सत्ताधाऱ्यांचे बनवलेले आहेत आणि एक प्रकारे निषेध करताना पाहायला मिळतात आहे. काय सांगायचं या आंदोलनाच्या आंदोलनाच्या माध्यमातून काय सांगायचं?
आमची एकच मागणी आहे या आंदोलनाच्या माध्यमातून, ज्या मंत्र्याच्या घरात पैशाची भरलेली बॅग दिसली, ज्या जो मंत्री विधान भवनामध्ये पत्ते खेळत होता आणि जो मंत्री गृहमंत्री असून बार चालवतो, छमछम करतो, असल्या मंत्र्यांची हकालपट्टी व्हावी यासाठी आंदोलन आहे.
अहो, या लोकांनी आता हे सत्ता सोडायला पाहिजे.
यांची लायकी नाही सत्तेमध्ये राहायची. संपूर्ण सरकारने या जनतेची गळचेपी केली आहे. सरकारने आता घरी बसायला पाहिजे, हीच मागणी.
सर्वांची हीच मागणी आहे, या सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही.
तर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची ही प्रतिक्रिया आहे. भ्रष्ट मंत्र्यांना आता मंत्रिमंडळामधून बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. दुसरीकडे या ठिकाणी व्यासपीठावरती जमलेले हे ठाकरे गटाचे नेते आपण पाहतोय जे सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करतात. मुंबईमध्ये शिवाजी पार्कमध्ये ठाकरे गटाचे हे आंदोलन होतंय. थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरे या आंदोलनामध्ये सहभागी होतील. आदित्य ठाकरे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. याबरोबरच खासदार विनायक राऊत या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. अनिल देसाई सुद्धा पोहोचलेले आहेत आणि सगळ्यांना प्रतीक्षा आहे उद्धव ठाकरे यांच्या येण्याची. उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेले असताना त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटानं हे आंदोलन पुकारलेलं आहे, ज्यासाठी शिवाजी पार्कमध्ये शिवसैनिकांची ठाकरे गटाच्या मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. दुसरीकडे दिल्लीतली सुद्धा दृश्य, दिल्लीत सुद्धा आक्रमक भूमिका घेत इंडिया आघाडीच्या खासदारांनी सरकारच्या विरोधामध्ये निदर्शनं केलेली आहेत. निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत संसदेपासून मोर्चा काढण्यात आलेला होता, मात्र मोर्चेकरांना रस्त्यामध्येच अडवण्यात आलं. राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघालेला असताना बॅरिकेटिंग करून त्याच ठिकाणी रोखण्यात आलेलं होतं. तर महाराष्ट्रात सुद्धा अशाच प्रकारे सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांना काढून टाका अशी मागणी ठाकरे गटाची आहे. अक्षय कुडकेलवर आपल्या सोबत आहेत. अक्षय अक्षय माझा आवाज येतोय? अक्षय, मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची, उद्धव ठाकरे येण्याची प्रतीक्षा, काय नेमके आंदोलकांची मागणी आहे?
या सगळ्या आंदोलनाची एक सिंगल लाईन आहे की या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारमधल्या भ्रष्ट मंत्र्यांचं जे आहे राजीनामे या ठिकाणी मागितले जातात. मंचावर पुन्हा एकदा मंचावरची दृश्य दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. मंचावर आता सगळे जे प्रमुख अतिथी आहेत ते दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. भास्कर जाधव या ठिकाणी दाखल झालेले आहेत, अनिल परब आहेत, दिवाकरराव रावते, आपण बघतोय सुभाष देसाई आणि या ठिकाणी आता विनायक राऊत यांचं संबोधन देखील सुरू असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. सुनील प्रभू आहेत, महेश सावंत आहेत, हे सगळी लोक या ठिकाणी सगळे आमदार जे शिवसेनेचे आहेत हे या ठिकाणी दाखल झाले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत, काही महिला देखील आहेत या ठिकाणी, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचं फलक जे आहे, ताई थोडं बाजूला सारखं आपण कॅमेऱ्यात दाखवतोय. हे ताई, काय नेमकं हे फलक घेऊन तुम्हाला संदेश द्यायचा आहे, काय मागणी आहे? हा फलक घेऊन काय संदेश द्यायचा आहे तुम्हाला, काय तुमची मागणी आहे?
संदेश आम्ही याच्यात लिहिलेला आहे, ते तुम्हाला माहिती आहे, बोलून दाखवायला नको. लेखी आम्ही स्वतः लिहिलेला आहे, पूर्ण तुम्ही बघा.
तर आपण बघतोय बारच्या सावलीत बसलंय कोण, काळ्या धंद्याचे पुढारी दोन, या असं म्हणत टीका केली जाते. अर्थातच सावली ह्या बारवरनं मोठी टीका या संपूर्ण प-, या केली गेली होती. आपल्यासोबत आणखी काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, नेमकी तुमची या सगळ्या संदर्भात काय भूमिका आहे? तुम्हाला वाटतंय का हा मोर्चा झाल्यानंतर राजीनामा घेतील म्हणून मंत्र्यांचा?
झालाच पाहिजे राजीनामा, हा त्यांना दिलाच पाहिजे. हे सरकारचं कामच आहे, कारण त्यांनी जो भ्रष्ट सरकारने केलेला हे आहे पैशाचं आणि त्यांनी बॅगा घेऊन घरात बसून सिगरेट ओढून जे करतायत, असल्या सर्व मंत्र्यांना हकालपट्टी केलीच पाहिजे. त्यासाठी हा मोर्चा लावण्यात आलेला आहे.
मात्र हाच विषय अधिवेशनामध्ये देखील झाला होता, अनेक आरोप झाले होते, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मागणी करतायत, मात्र तेव्हा काही होऊ शकलं नाही, आता होईल असं वाटतंय का?
त्यासाठी ते दिल्ली दौरे करतायत म्हणजे सरकार, म्हणून हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे यांची हकालपट्टी केलीच पाहिजे आणि हे सरकार बरखास्त करून या माणसांची हकालपट्टी झालीच पाहिजे. हे सर्व जनतेचा आक्रोश आहे.
ठीक आहे, आपण बघतोय या ठिकाणी प्रमुख अतिथींचं आगमन झालं असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आदित्य ठाकरे हे मंचावर येत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि ही थेट दृश्य आपण बघणार आहोत. आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे दाखल झालेले आहेत आणि या मोर्चाला, या जन आक्रोश आंदोलनाला आता सुरुवात होत आहे.
एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा.
माननीय माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर युवा सेना अध्यक्ष शिवसेना नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी काही ठराविक घोषणा देतो. थोडं जर फ्लेक्स आहे ते एक तर उंच पकडा, नाही तर खाली थोडेसे. अरे या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या रमी बहादर मंत्र्याचं करायचं काय? या डान्स बार मंत्र्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या हनी ट्रॅप मंत्र्यांचं करायचं काय? या मुर्दार मंत्र्यांचं करायचं काय? आज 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 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी आणि कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा ही मागणी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे लाखो कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत, अगदी चांदा ते बांदापर्यंतच्या सर्व जिल्ह्यांमध्ये. आणि म्हणून या मुंबईतील आपल्या शिवसैनिक कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज संपूर्ण महाराष्ट्र जागा झालेला आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात या भ्रष्टाचारांच्या विरुद्ध शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे. सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करायला मर्द लागतो आणि तो मर्द आपल्या शिवसेनेत आहे. आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या की या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत, सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला. डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत. खरोखर आपण आताही जी काही सगळे बोर्ड घेतलेत, कायद्याचे रक्षक बनले, रक्ष काय रक्षक बनले भक्षक, सगळे मुखवटे आहेत. एकूण जर का विचार केला तर आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतर्फे सर्व खासदारांचा मोर्चा हा निवडणूक आयोगावरती चाललेला आहे, पण त्यांना पोलीस अडवतायत असं मी आता ऐकलं. आपण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरलेलो आहेत. ही जी काय जुलूमशाही चाललेली आहे त्याच्या विरोधामध्ये आता जनतेला उतरावंच लागेल आणि जनता उतरते, वाट बघते कोण आहे, नेतृत्व कोण करतंय. लाज एका गोष्टीची वाटते की आपण दरवेळेला सांगतो की छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र, नेहमी महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतोय असा आपला गौरवशाली अभिमान वाटणारा हा महाराष्ट्र या भ्रष्ट आघाडीने कितव्या रांगेत नेऊन बसवलाय. पाठीकडे एकदम भ्रष्टाचारात नंबर एक, पहिल्या रांगेत भ्रष्टाचाराची रांग लावली तर महाराष्ट्र पहिल्या रांगेत, पण विकास आणि नीतिमत्ता पाहिली तर महाराष्ट्र शेवटच्या रांगेत. अरे खरोखर लाज वाटते आम्हाला तुमची. आपलंही ज्या वेळेला सरकार होतं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, आजपर्यंतची अशी एक परंपरा आहे की कोणत्याही मंत्र्यावरती आरोप झाले तर त्याची जबाबदारी घेऊन किंवा त्याची जबाबदारी त्याला देऊन त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला जातो आणि चौकशीला सामोरं जावं लागतं. मी सुद्धा मुख्यमंत्री असताना राजीनामे घेतले. एक मंत्री तुम्हाला माहिती आहे कोण, अत्यंत वाईट आरोप होते, महिलेवरचे आरोप, बरोबर ना? त्याला सुद्धा वनवासात पाठवला होता ना, वनमंत्री होता, वनवासात पाठवला होता. अगदी केंद्रामध्ये सुद्धा अशा काही घटना घडलेल्या आहेत. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना पाच मंत्र्यांचे राजीनामे, शोभाताई फडणवीस, शिवणकर होते, मग घोलप होते, सुतार होते आणि आणखीन एक कोणतरी होते, रवींद्र माने, आपलेच होते काही. पण तरी देखील तेव्हा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की असं नाही चालायचं, जनतेच्या मनात संशय आहे, तुम्ही निर्दोष आहात ना, राजीनामा द्या, चौकशीला सामोरे जा, त्याच्यात निर्दोष असलात तर मी तुम्हाला पुन्हा तुम्हाला पुन्हा मंत्रिमंडळात घेईन. याला म्हणतात कारभार, याला म्हणतात मग ते जे काय आहे ना शब्द, जनताभिमुख. आता जनताभिमुख नाहीच आहे, नुसतं पैसे गिळणारं मुख आहे यांचं. ज्या पद्धतीने नुसते आरोप नाही केले आपण, अंबादास दानवे आहेत, अनिल परब आहेत, पुराव्यानिशी सभागृहामध्ये यांची लखतर आपण वेशीला टांगली होती. पुराव्यानिशी कोण डान्स बार चालवते, आमचा मंत्री, कोण बॅगा घेऊन बसले, हा आमचा मंत्री. पण एक गोष्ट विचित्र किंवा चांगली अशी पाहायला मिळाली की जसं अभ्यास कोणताही असो, तुमची आवड कोणतीही असो, पण तुम्हाला सत्ता टिकवण्यासाठी कोणतं तरी मंत्रिपद आपल्याला द्यावं लागतं. पण पहिल्या प्रथम असं झालं की एका व्यक्तीला आवडीचं खातं मिळालं. कोण? रमी मंत्री. हे रमी मंत्री आहेत, क्रीडा मंत्री कुठे आहेत? शेतकऱ्यांची चेष्टा करतात, शेतकऱ्यांना थट्टा, शेतकऱ्यांची थट्टा करतात आणि भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही. म्हणजे कशात रमतात तुम्ही? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाहीये, लक्ष द्यायला वेळ नाहीये. आणि देवेंद्र फडणवीस, आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणतरी परंपरा पुढे चालवणारे असतील. आरोपानिशी पुराव्यानिशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी, चौकशी कसली करताय? चौकशी करायची गरज नाही, मंत्र्यांची हकालपट्टी कर, केली जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती, असा विश्वास होता. पण मुख्यमंत्री सांगतात नाही, आम्ही त्यांना समज दिलेली आहे की यावेळेला रमी नको खेळू, हो, तीन पत्ती खेळ. ही समज, ही मोठी समज नाही, समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको, बॅग बंद ठेव. पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको, भर उन्हाचा बार काढ. हे बघा हलवून.
मग सावलीमध्ये डान्स बार नको, उन्हामध्ये डान्स बार कर. आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेलं आहे, पुन्हा असं करायचं नाही. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही या भ्रष्टाचारांना पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं? धनखड कुठे आहेत? जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय, राजीनामा का घेतला त्यांचा, त्यांनी राजीनामा का दिला, कारणच नाही समोर आलेलं. मी जेव्हा दिल्लीत गेलो होतो तेव्हा मला असं सांगितलं की धनखड हे या सरकारविरुद्ध काहीतरी कारस्थान करत असतील किंवा होते हा संशय आला म्हणून त्यांना तडकाफडकी काढलं आणि गायबच केलं आणि गायब केलं. मग धनखडना का नाही समज दिली हो की पुन्हा असं करायचं नाही हा, केलं तर मारीन ना, पट्टीने मारीन मी तुम्हाला, हा अंगठे धरून उभं करीन तुम्हाला मी. ही समज धनखडना का नाही दिली आणि धनखड गायब. म्हणजे जसं चीनमध्ये चाललेलं आहे, चीनमध्ये तुम्ही कळत किंवा नकळत असं म्हणतात की तिथल्या सरकारविरुद्ध कोण बोललं तर दोन ते तीन दिवसात तो माणूस अदृश्य होतो, कुठे जातो तेच कळत नाही. आज आमचे उपराष्ट्रपती अजून नवीन उपराष्ट्रपती झालेले नाहीत, त्यांनी राजीनामा जरी दिला असला तरी मग माजी म्हणा किंवा नवीन उपराष्ट्रपती नेमले गेलेले नाहीत म्हणून उपराष्ट्रपती म्हणा, आहेत कुठे ते तरी दाखवा. कारण त्यांनी राजीनामा देताना कारण काय सांगितलं? तब्येत बिघडली. मग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत, कोणता डॉक्टर त्यांना उपचार करतोय, का तुम्ही डायरेक्ट त्यांचं ऑपरेशन केलंय, काय नेमकं धनखडांचं झालंय काय? आणि म्हणूनच की ज्या दिशेने हा राज्यकारभार चाललेला आहे, ज्या दिशेने आपला देश, आपला महाराष्ट्र चाललेला आहे, आज परत एकदा आपल्या खांद्यावरती जबाबदारी आलेली आहे. हे जरा वेगळं आंदोलन आहे, हे शिवसेना स्टाईलचं आंदोलन नाहीये. शिवसेना म्हटल्यानंतर कसं आंदोलन होतं हे आपल्याला माहिती आहे. पण आज मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे या इथून संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना सांगतोय की दोन हजार चौदा साली ज्याप्रमाणे मोदींनी एक चाय पे चर्चा केली होती, तशी तुम्ही जिथे जिथे जाल, जिथे बसाल, चहाच्या टपरीवरती बसा, अगदी केस कापायला सलून मध्ये बसा, कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये बसा, सावली बार सोडून कुठेही बसा, आता महाराष्ट्रामध्ये चर्चा करायची ती भ्रष्टाचार पे चर्चा होऊ द्या, भ्रष्टाचारावरती चर्चा. आणि जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते, अरे पाशवी बहुमत आहे, वरती तुमचे बाप जादे तिकडे बसलेत दिल्लीमध्ये, तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारांना काढायला.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जर का हालत पाहिली तर त्यांना म्हणजे स्वतः असं धरू की स्वतः काही भ्रष्टाचार केलेला नाही, मग का तुम्ही त्यांच्यासाठी बदनामी ओढवताय? का तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांघरून घालताय? काय तुमच्याकडे एवढ्या बहुमतामध्ये ज्याप्रमाणे जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपा, भ्रष्टाचारी जनता पक्ष, त्यांच्याकडे अध्यक्ष करायला माणूस नाहीये, तसंच तुम्हाला हे भ्रष्ट मंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काय माणूस नाहीये? कोणाचा दबाव आहे तुमच्यावरती? देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावं की हे त्यांना पटते का, भ्रष्टाचार त्यांना पटतोय काय? पटत असेल तर मग बघू, महाराष्ट्रातली जनता आहे आणि तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे ते भ्रष्टाचारी. पण नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी सांगायला पाहिजे की मला काढायचं हो, पण झालं असं की सहनही होत नाही आणि सांगता येत नाही, अशी परिस्थिती झाली, दबाव आहे माझ्यावरती. अरे द्या जुगारून दबाव, नाहीतरी तुम्ही मतांची चोरी केली त्याच्या विरुद्ध तिकडे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघतोच आहे. आणि काँग्रेसने त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय, चीफ मिनिस्टर नाही, काँग्रेसने म्हटले थीफ थीफ मिनिस्टर, चोरांचा सरदार आहे. तर हे पाप, कारण ह्या संध्या कधीतरी मिळतात, कधीतरी मिळते. मला सुद्धा संधी नशिबाने अनपेक्षितपणाने मिळाली होती, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या कठीण काळात सुद्धा आपण सरकार चालवून दाखवलं, महाराष्ट्र वाचवून दाखवला. अरे सत्ता येते आणि सत्ता जाते, पण शेवटी इतिहासामध्ये तुमची नोंद काय होते ते महत्वाचं आहे. म्हणून फडणवीसांना सांगतो की जर तुमच्यामध्ये जरा जरी अभिमान, स्वाभिमान आणि धैर्य असेल तर वरचा दबाव बघू नका, तुमचा खालचा दबाव जर का इथून वाढला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पलटा होई थोडी होईल. आणि म्हणून ही आजपासून सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या पद्धतीने जनतेमध्ये हा भ्रष्टाचार पोहोचवता येईल त्या त्या पद्धतीने पोहोचवा. आधी गणपती उत्सव येतोय, पोहोचवा, त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचारांच्या मंत्र्यांचे सगळे जे काय आहेत पुरावे त्याच्यानुसार सगळीकडे मांडा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की आम्ही गणपती भक्त आहोत, या भ्रष्टाचारांचे अंधभक्त नाही आहोत. एक महाराष्ट्रामध्ये जो आवाज उठला आणि महाराष्ट्राने पुढाकार घेतला तर मला खात्री आहे की ह्या येऊ घातलेल्या हुकुमशाहीच्या विरुद्ध विरोधात संपूर्ण हिंदुस्थान उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचं आपलं हे ठिकाण हे शिवतीर्थच आहे, शिवाजी पार्क आहे, दसऱ्याला भेटणारच आहोत, त्यावेळेला तर बोलेनच, पण आज या शिवाजी पार्क मधून आपण ही भ्रष्टाचार भ्रष्टाचार जाळून टाकणारी मशाल घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाल आणि महाराष्ट्राला योग्य दिशा दाखवाल असा विश्वास व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हल हल राष्ट्रगीत घेऊ ना. राष्ट्रगीत राष्ट्रगीत झाल्यानंतरच.
राष्ट्रगीत झाल्याशिवाय सभा संपणार नाहीये. तत्पूर्वी उद्या मुंबईतील गणेशोत्सव मंडळ जे आहे.
तर शिवाजी पार्कवरती ठाकरे गटाच्या आंदोलनामध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कीव येते, भ्रष्ट मंत्र्यांवरती पांघरूण का घालतात असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. फडणवीसांनी भ्रष्टाचारांसाठी बदनामी का ओढून घेतली, फडणवीसांवरती कुणाचा दबाव आहे का असा सवाल उद्धव ठाकरे यांनी आता उपस्थित केलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार पे चर्चा केली जावी, मला फडणवीसांची कीव येते, बहुमत असून सुद्धा त्यांची हिंमत होत नाहीये भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची, अशी उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे.